Dhan corporate and insurance service LLP he company Reliance Nippon life insurance या नावाने कराड तालुक्यात अनेक शेतकरी, गोरगरीब लोकांना व विद्यार्थ्यांना बक्षिसाचे आमिष दाखवून फसवणूक करत असल्याची माहिती रयत क्रांती संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन नलावडे व प्रहार संघटना सातारा जिल्हा अध्यक्ष मनोज माळी यांना अनेक शेतकऱ्यांनी व पालकांनी माहिती दिली असता Dhan corporate insurance service LLP या पॉलिसी कंपनीत जाऊन जाब विचारला असता कंपनीकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याने कराड व रिलायन्स प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नाही तर प्रहार संघटना व रयत क्रांती संघटनेच्या वतीने कराड येथे तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
कुठं आहे हो?
रिलायन्समधून बोलते, बोला की.
कुठं आहे रिलायन्स? तुमचं ऑफिस कुठं आहे? मी आलो आहे खाली तिथं.
ॲक्च्युली काय झालं, थोडा कार्यक्रम पोस्टपोन झालाय थोडंसं.
झालं आहे का?
हां.
का हो?
जरा काहीतरी प्रॉब्लेम झालाय थोडा.
हां,
थोडासा उशिरा घ्यायला सांगितलं, 2 वाजता यायला सांगितलं.
2 वाजता यायला सांगितलं आहे काय?
हां.
ऑफिस नेमकं कुठं आहे हो?
दत्त चौकातच आहे सर आपलं.
बरं बरं.
ऑइल एजन्सीच्या समोर आहे.
तुम्ही आता ऑफिसमध्ये का कुठं आहे?
तर दोघे पण आला होता. ऑफिसमध्ये नाही सर, आम्ही बाहेरून आमचं कॉलिंग असलं या.
हां हां.
थोडं काहीतरी प्रॉब्लेम वगैरे झालाय तर मग ते म्हणजे 2 वाजता बोलवा.
बरं, काय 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 प्रॉब्लेम झाला काय सांगितलं नाही?
हा, नाही काय बोलले सर. तुम्ही कुठून बोलताय?
मी आता कराडातून. तुमचा 7-8 वेळा फोन आला होता की मॅडम, आता बरंच जवळ आपली ओळख झाली असेल. आता 9 हा 10वा फोन आहे तुमचा.
Dhan corporate and insurance services या कंपनी संदर्भात आमच्याकडे लोकांच्या काही तक्रारी प्राप्त झाल्या. ही कंपनी रिलायन्स निप्पॉन इन्शुरन्सचे इन्शुरन्स उतरण्याचे काम करते. हा इन्शुरन्स उतरणे हा गुन्हा नाही, परंतु ज्या रिलायन्सच्या नावे हे काम करतात ही लोक आपल्या कराड भागातील पेट्रोल पंप असेल, डीमार्ट असेल, बस स्टँड असेल, जिथं पब्लिक जास्त प्रमाणात असते अशा ठिकाणी ह्यांची लोक पॉम्पलेट घेऊन जातात आणि तिथं लोकांना सांगतात की हा रिलायन्सचा बक्षीस तुम्हाला मिळणार आहे, कुपन तुम्ही घ्या. तो त्या लोकांचे नंबर घेतले जातात आणि हे नंबर पुन्हा या कंपनीला दिले जातात. या कंपनीतून त्यांना कॉलिंग केलं जातं, परत कॉल केला जातो की तुम्हाला बक्षीस लागलेलं आहे, तुम्ही व तुमची पत्नी असं दोघांनी या ठिकाणी यावं आणि बक्षीस घेऊन जावं. लोक या बक्षिसाच्या आमिषाला बळी पडून या ठिकाणी येतात आणि ज्यावेळी इथं येतात त्यावेळी यांना रिलायन्सच्या इन्शुरन्सची माहिती दिली जाते आणि तो इन्शुरन्स घेण्यासाठी त्यांना विविध प्रकारची आमिष, जसे की 4% तुम्हाला कर्ज मिळेल, तुम्हाला ही पॉलिसी कधीही बंद करता येतील, किंवा ह्या पॉलिसीला जर 2-2.5 लाखाचं कव्हर असेल तर हे 4 लाख सांगितलं जातं. म्हणजे जास्तीचं रिलायन्सच्या कंपनीचा जो ऑथराइज पॉलिसी आहे त्यापेक्षा जास्तीचं आमिष दाखवलं जातं आणि इथं लोकांना पॉलिसी काढायला भाग पाडलं जातं. अशा पद्धतीने या कराड भागामध्ये या धन कॉर्पोरेशनचं रिलायन्सच्या नावे फसवणुकीचा उद्योग सुरू आहे. अशा पद्धतीची तक्रारी आमच्या प्राप्त झाल्या. यासाठी आज आम्ही इथं निवेदन द्यायला आलो होतो, परंतु इथं निवेदन घेण्यासाठी इथला जो स्टाफ आहे, ब्रँच मॅनेजर आहे, ते इथं उपलब्ध नाहीत. या धन कॉर्पोरेशनवरती कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही आज इथं आलेलो आहोत. आम्ही रिलायन्स निप्पॉन जे यांचं रिलायन्सचं मेन ऑफिस आहे तिथं गेलो. तिथं आम्हाला माहिती कळली की आमचं कुठलीही अशी फसवाफसवी आमच्या इथं होत नाही आणि त्यांना कुठलाही लोगो वापरण्याचा अधिकार नाही, तरी इथं रिलायन्सचा लोगो वापरला जातो. टेलिमार्केटिंगसाठी इथं मुली ठेवलेल्या आहेत. ह्या आपल्या फोनच्या माध्यमातून लोकांना इथं बोलवून विविध प्रकारचे आमिष देऊन त्यांची पॉलिसी काढली जाते आणि इथं येणारा माणूस हा सर्वसामान्य आणि गरीब आहे, त्याला त्याची लुबाडणूक केली जाते. ही लुबाडणूक थांबावी.
तसेच प्रहार संघटना सातारा जिल्हाध्यक्ष मनोज माळी बोलताना म्हणाले.
जय शिवराय. आज आपण शेतकरी संघटना नेते माननीय सचिन नलावडे आपल्याकडे ह्या धन कॉर्पोरेट जी ही कंपनी रिलायन्सचा लोगो आपण जी ही पॉलिसी उतरवण्याचं काम करत आहे, अनेक लोकांनी ह्या सगळ्या तक्रारी केल्या आहेत. एक आर्मीवाला आम्हाला इथं भेटला होता, त्याच्यात त्यानं पण लेखी तक्रार दिली आहे की असं असं वेगवेगळ्या प्रकारचा आमिष दाखवून टक्केवारी परत रिफंड जास्त प्रमाणात मिळतोय, अशी वेगवेगळे आमिष दाखवून हॉलिडे किंवा वेगवेगळे आमिष असतील याच्यामध्ये ती दाखवून इथं पॉलिसी काढली जाते. नंतर पश्चातापाची वेळ येते. तो तक्रारी देऊन गेलाय, ह्यांच्यावर कारवाई करा. 2023च्या आसपासची तक्रार आहे ती, अजूनपर्यंत ह्या लोकांच्यावर कारवाई झालेली नाही आहे. ह्या संदर्भातलं एक तक्रार अर्ज पोलीस स्टेशन दिलेला आहे, पोलिसांनी पण अजून काही कारवाई केलेली नाही आहे. जर ह्या सगळ्या कराड तालुक्यात जो हा सगळा स्कॅम चालू आहे, केवळ लोकांना गोरगरीब शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम चाललेलं आहे, ते जर तात्काळ थांबलं नाही तर प्रहार जनशक्ती पक्ष व रयत क्रांती संघटना मिळून ह्यांचं ऑफिस बंद करण्यात येईल. जर ह्यांची सुधारलं नाही किंवा रिलायन्स यांच्यावरती कारवाई नाही केली तर हे ऑफिस बंद करण्यात येईल, तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल. जय महाराष्ट्र.
रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ कुपन भेटले. कुपन भेटल्यानंतर इथं त्यांनी कॉलिंग जवळजवळ 7 ते 8 वेळा कॉलिंग केले. तुम्हाला इथं बक्षीस मिळणार आहे, तुम्ही ऑफिसमध्ये येऊन भेटून जावं. इथं आल्यानंतर त्यांनी अशा बऱ्याच प्रकारच्या आमिष दाखवली. ही पॉलिसी आहे, तुम्हाला असे असे पॉलिसी कर्ज भेटतील कमी टक्केनं किंवा त्याचा परतावा जास्त भेटेल. 2 लाखची पॉलिसी असली तर 4 लाख मिळतील आणि
पॉलिसी कधी पण बंद करा.
पॉलिसी तुम्हाला कधीही बंद करता येईल किंवा पॉलिसी बंद करल्यानंतर पूर्ण रक्कम आणि त्याच्या काय मिळेल ते बोनस हे तुम्हाला कधीही सुद्धा भेटेल, असं ते सांगून आमची फसवणूक केल्याप्रकरणी आम्ही.
नमस्कार, मी विजय साळुंके. माझी मुलगी हौसाई कन्या शाळेत KGमध्ये शिकत होती आणि 8-10 दिवसापूर्वी असा फोन आला की तुमच्या मुलीने परीक्षा दिली होती आणि तिला 5वा नंबर आलेला आहे, तिचं बक्षीस घेण्यासाठी या म्हणून. तर त्यांना मी सांगितलं बाबा की बाबा मला काही एकटं यायला जमत नाही, घरच्यांना पाठवू का, त्या मुलीला पाठवू का, त्या बहिणीला पाठवू का? तर ते म्हणले नाही नाही, तुम्हाला दोघांना यायला लागेल, तुम्हाला ते बक्षीस दोघांनाच मिळेल, नाही तर ते आम्ही देत नाही म्हणून. त्यानंतर मी कॉलेजच्या म्हणजे त्या शाळेच्या मुख्याध्यापिकांना फोन केला. त्यावेळेला त्यांना सांगितलं, विचारलं मी की बाबा हे शाळेत परीक्षा झाली ते आम्हाला कसं काय कळलं नाही. ते म्हणले नाही होते, आल्या होते आमच्याकडं आणि आम्हाला पण असं सांगितलं आणि सगळ्या पालकांचे नंबर घेऊन गेले त्या. आता जसा मला फोन आला आहे की बाबा तुमच्या मुलीला बक्षीस लागलं आहे, 5वा नंबर आला आहे, तर या पद्धतीनं त्यांनी अनेक जणांना फोन करून तुमच्या पोरींना नंबर लागला आणि एक तुम्हाला काहीतरी एक बाऊल देऊन परत ही असा इन्शुरन्स काढा असं सांगून लोकांना बऱ्याच ठिकाणी हे केलं असेल असा मला अंदाज आहे. आणि मला सुद्धा तसा त्यांनी प्रयत्न केला, पण मला माझ्या कामामुळे मला काय येता आलं नाही इथं. पण हे अशी ज्या पद्धतीने ह्याची फसवणूक चालू आहे, ही फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे.
यावेळी मनोज माळी, प्रहार संघटना सातारा जिल्हाध्यक्ष, सचिन नलावडे, रयत क्रांती संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, विशाल पुस्तके, रयत क्रांती संघटना कराड उत्तर तालुका अध्यक्ष, अशोक लोहार, कराड दक्षिण अध्यक्ष, भानुदास धाईंगडे, जगन्नाथ शिंदे, योगेश झांबरे, विजय साळुंखे, अशोक नलवडे, ऋषिकेश मोरे, दत्तात्रय खांडके, बंटीभाई मोरे, अनिल वरेकर, प्रितेश माने, विशाल पाटील, जय शिंदे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.